शिर्डी लोकसभा मतदारसंघातून रिपब्लिकन पक्षाचे नेते केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांना उमेदवारी मिळावी म्हणून गेल्या वर्षभरापासून आरपीआयच्या वतीने मागणी करण्यात येत आहे. निवडणुकीच्या काळातच आरपीआय पक्षाची आठवण येते, अन्यथा कोणत्याही कार्यक्रमांमध्ये आठवले यांचा विसर पडत असून पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना देखील विश्वासात घेतले जात नाही. त्यामुळे भाजपने आठवले यांना उमेदवारी द्यावी, अन्यथा आरपीआयचे कार्यकर्ते भाजपचा प्रचार करणार नाहीत, असा इशारा उत्तर महाराष्ट्र सचिव अजय साळवे यांनी दिला. रिपब्लिकन पार्टी ऑफ India ची बैठक झाली त्यावेळी ते बोलत होते. यावेळी दक्षिण जिल्हाध्यक्ष संजय भैलुमे, उत्तर महाराष्ट्र शशिकांत पाटील, युवक अध्यक्ष अमित काळे, श्रीगोंदा तालुकाध्यक्ष राजू जगताप, पारनेर तालुकाध्यक्ष राजेंद्र इबाळे, पाथर्डी तालुकाध्यक्ष बाबा राजगुरू, ज्येष्ठ नेते गौतम घोडके, दया गजभिये आदींसह पदाधिकारी उपस्थित होते. लवकरच अहमदनगर दक्षिण मतदारसंघात समाज बांधवांचा मेळावा घेऊन भूमिका जाहीर करणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले.
आमची एकमेव मागणी आहे का आमचे रिपब्लिकन पक्षाचे नेते रामदासजी आठवले देशभरात भाजप आणि NDAमध्ये काम करतात आणि अशा एकमेव व्यक्तिमत्वाला रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं या ठिकाणी शिर्डीची जागा मिळावी, त्याचप्रमाणे रिपब्लिकन पक्षाला दुसरी जागा सोलापूरची मिळावी अशी मागणी आम्ही वारंवार गेली 2 महिन्यापासून करत आहोत. भारतीय जनता पक्षानं ते गांभीर्यानं घेतलं नाही असं चित्र आपल्यासमोर दिसतंय. परंतु जर तरच्या गोष्टी आहेत, भारतीय जनता पक्षानं जर आम्हाला जागा दिल्या नाही तर निश्चितपणे त्या ठिकाणी त्यांना त्याचा तोटा होईल आणि त्यांना आम्ही ते आवरू शकणार नाही. कार्यकर्त्यांची समाजाची भावना अत्यंत तीव्र आहेत का त्यांना रामदास आठवले शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार म्हणून पाहायचं आहे, म्हणून त्यांना शिर्डीची जागा निश्चितपणे त्यांनी दिली पाहिजे आणि ही जर जागा दिली नाही तर भविष्यातली रणनीती आम्ही निश्चितपणे उमेदवारी जाहीर झाल्यानंतर आम्ही जाहीर करणार आहोत.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.